नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. टोमॅटोचे आवक घटत आहे आणि 1, 2, 4 आठवड्यामध्ये टोमॅटोचे भाव नक्कीच 150 ते 200 रुपये किलोपर्यंत पोहोचणार आहेत. हे पाहण्यासाठी आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली 318 क्विंटलची. कमीत कमी दर 15 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. क्रेनवर धावलेलो आवक क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुणे मांजरी बाजार समितीमध्ये 400 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 45, जास्तीत जास्त 68 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले आहेत. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 46 क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी 30 रुपये तर जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत गेलेत. पाटण बाजार समितीमध्ये 7 क्विंटलची आवक आहे. कमीत कमी 15, जास्तीत जास्त 30 रुपये. संगमनेर बाजार समितीमध्ये 1060 क्विंटलची आज आवक झाली होती. कमीत कमी दर 12 रुपये तर जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 30 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 30 रुपये तर जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. सातारा बाजार समितीमध्ये 29 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 50, जास्तीत जास्त 60 रुपये. पंढरपूर बाजार समितीमध्ये 18 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 5, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये 3 क्विंटलची आवक आहे. जास्तीत जास्त 60 रुपये भाव आहे. अमरावती बाजार समितीमध्ये 120 क्विंटलची आवक आहे. कमीत कमी 26 रुपये तर जास्तीत जास्त 30 रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज पुणे बाजार समितीमध्ये 1585 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 12 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये 11 क्विंटलची आवक होती. कमीत कमी जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये 214 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 30, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज नागपूर बाजार समितीमध्ये 600 क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी 33 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज वाई बाजार समितीमध्ये 200 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 30 रुपये तर जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 69 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 12, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 24 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 45, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये 46 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 35, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये 672 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 55 तर जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये आज 2090 क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी 40, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 155 क्विंटलची आवक होती. 29 रुपये भाव होता कमीत कमी तर जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 633 क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी 40 तर जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 40 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 50 तर जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलोपर्यंत होते.
कराड बाजार समितीमध्ये 69 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 25, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक चांगलीच घट झालेली आहे आणि तिथे सुद्धा भाव जोरदार तेजीत आहेत. काल नारायणगाव बाजार समितीमध्ये काल 2090 क्विंटल 60 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर होता 25 रुपयापासून, जास्तीत जास्त दर होता 60 रुपये प्रति किलोपर्यंत. हेच रोजच्या रोज टोमॅटोचे चढ उतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.